ती मुलगी आपल्याकडे एक न्याय मागायला आली.
अरे भोसडा नाही, काहीतरी करतो, नको ते उद्योग.
हा साहेब, मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
ते त्याचा मालक.
सध्या आमदार जितेंद्र आव्हाड यांची एक धक्कादायक call recording व्हायरल होतीये. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी ही call recording ट्विट केली आहे.
हॅलो,
हा साहेब बोला.
कोण?
पुजारी मल्लिकार्जुन.
अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेलं. काहीतरी करू नका यार.
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय.
अरे
हा साहेब,
काहीतरी करतो, नको ते उद्योग.
मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
त्याचा मालक बिला टी सिरीजचा मालक आहे तो समोरचा माणूस.
हो साहेब माहिती आहे मला, ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
साहेब मी काय बदनाम, मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना, फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोलला मी काय समजावणार बाबा, तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये, बोलला मी समजावतो त्या मुलीला. ब्लॅकमेलचा काय विषय?
ते जाऊ दे आता, त्याच्यामध्ये पडू नको. त्याला सांग तुझं तू बघ.
ठीक आहे साहेब.
या व्हायरल कॉल रेकॉर्डिंगमुळे जितेंद्र आव्हाड अडचणीत येण्याची शक्यता आहे. यावरून आता आव्हाड यांच्यावर टीका होऊ लागली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी यावर भाष्य केलंय. तळपायाची आग मस्तकात गेली, याचं उत्तर मिळालंच पाहिजे. जितेंद्र आव्हाड, सुप्रिया सुळे. टी सिरीजच्या मालकानं केले म्हणून शरद पवार, प्रफुल्ल पटेल आणि आव्हाड कुणा एका बाईवर अत्याचार होऊ देणार? ती मुलगी न्याय मागायला आली, आत्महत्या करत होती असं सांगितलं तर मारू दे तिला असं आव्हाड तुम्ही बोललात, शेम असं म्हणत दमानिया यांनी जितेंद्र आव्हाड यांना फटकारलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.